Good evening friends. आज पुन्हा नेहमीप्रमाणे मी आपल्याला इंग्लिश स्पोकनच्या दृष्टीने एक नवीन वाक्यरचना शिकवणार आहे. समजा आपण जाऊया, खाऊया, आपण पिऊया, आपण खेळूया, आपण अभ्यास करूया, आपण नाचूया, अशा प्रकारची वाक्ये जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशी बोलू शकतो? तर अशा प्रकारची वाक्य बोलण्यासाठी सुरुवातीला आपल्याला लेट घ्यायचं आहे, एल ई टी लेट, त्याच्यानंतर अस घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे. आता let us असं म्हटलं तरी चालेल आणि लेट्स म्हटलं तरी चालेल. लेट्स हे त्याचं संक्षिप्त रूप आहे आणि let us हे त्याचं लॉंग रूप आहे, बरोबर? मग तुम्ही लेटस म्हटलं तरी चालेल किंवा लेट्स म्हटलं थोडक्यात तरी चालेल. मग बघा, अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कशी बोलतात बघूया. Let's go home, चला घरी जाऊया. Let's eat something, चला काहीतरी खाऊया. मग तुम्ही लेट्सच्या जागेवर let's go home म्हटलं तरी चालेल, तुम्ही let's eat something म्हटलं तरी चालेल किंवा तुम्ही let's eat something म्हटलं तरी चालेल किंवा let's go home म्हटलं तरी चालेल. बघा, Let's start the meeting, चला मीटिंग सुरू करूया. Let's start the meeting, चला मीटिंग सुरू करूया. Let's watch a movie, चला एक चित्रपट पाहूया. Let's play outside, चला बाहेर खेळूया. Let's sing a song, चला गाणे गाऊया. Let's run together, चला एकत्र पळूया. Let's build a sand castle, चला वाळूचा किल्ला बनवूया. तर आता पहिल्या स्क्रीनवर जवळजवळ मी एकूण आठ वाक्य घेतलेले आहेत. तर आपण आता दुसऱ्या स्क्रीनकडे वळूया. दुसऱ्या स्क्रीनमध्ये देखील त्याच प्रकारची वाक्य आहेत. मी वाचून दाखवतो. बघा, नवव्या क्रमांकाचे वाक्य, Let's study hard, चला मन लावून अभ्यास करूया. Let's take a break, चला थोडी विश्रांती घेऊया. Let's swim in the pool, चला तलावात पोहूया. Let's draw a picture, चला एक चित्र काढूया. Let's visit our grandparent, चला आजोबा आजींना भेटायला जाऊया. Let's help them, चला त्यांना मदत करूया.
Let's find the way. चला रस्ता शोधूया. Let's travel somewhere new. चला नवीन ठिकाणी फिरून येऊया. तर या ठिकाणी मी सूत्रानुसार सांगितल्याप्रमाणे लेट प्लस अस प्लस क्रियापदाचं पहिलं रूप, राईट? तर अशा प्रकारची ही सगळी वाक्य आहेत. पुढच्या स्क्रीनवरती जाऊया. पुढच्या स्क्रीनवर देखील त्याच प्रकारची वाक्य आहेत. बघूया आपण कोणत्या. सतरा नंबरचे वाक्य, Let's clean the room. चला खोली स्वच्छ करूया. Let's talk about it. चला त्याबद्दल बोलूया. Let's celebrate his birthday. चला त्याचा वाढदिवस साजरा करूया. Let's drive a car. चला गाडी चालवूया. Let's plant a tree. चला एक झाड लावूया. Let's buy a gift. चला एक भेटवस्तू घेऊया. Let's finish the work. चला काम पूर्ण करूया. Let's organize a party. चला एक पार्टी आयोजित करूया. पुढच्या स्क्रीनवरती जाऊया. बघा, पुढच्या स्क्रीनवरती पण त्याच प्रकारची वाक्य आहेत. मी अशी अनेक वाक्ये का घेतलेली आहेत की तुम्हाला प्रॅक्टिस करायला संधी मिळावी. Let's share this. चला हे वाटून घेऊया. मग आपण असं पण म्हणू शकतो, Let us share this. Let's call him. आपण असं पण म्हणू शकतो, Let us call him, right? तर लेट्स म्हटलं काय, लेटस म्हटलं काय, सारखं आहे. Let's read this book. चला हे पुस्तक वाचूया. Let's learn something new. चला काहीतरी नवीन शिकूया. Let's write a letter. चला एक पत्र लिहूया. Let's dance together. चला एकत्र नाचूया. Let's solve this problem. चला ही समस्या सोडूया. Let's drink some tea. चला थोडा चहा पिऊया. तर अशा प्रकारची वाक्य बोलून आपण एकत्रितपणे काय काम करू शकतो, एकत्रितपणे कोणती कृती करू शकतो, त्या दृष्टीने अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीमध्ये बोलू शकतो. चला पुढच्या स्क्रीनवर जाऊया. पुढची स्क्रीन आपल्यासमोर उपलब्ध आहे. काय वाक्य आहेत बघूया. Let's walk on the beach. चला समुद्राच्या किनाऱ्यावर चालूया. Let's find a solution. चला एक उपाय शोधूया. Let's meet tomorrow. चला उद्या भेटूया. Let's practice the song. चला गाण्याचा सराव करूया. Let's try this recipe. चला ही पाककृती करूया. Let's get ready. चला तयारी करूया. Let's take a photo. चला एक फोटो काढूया. Let's enjoy the moment. चला या क्षणाचा आनंद घेऊया. त्याच पद्धतीने पुढची स्क्रीन देखील आपल्यासमोर उपलब्ध आहे. बघा, ही शेवटची स्क्रीन आहे.
बघा, वाक्य मी वाचून दाखवतो. Let's let's open the window. चला खिडकी उघडूया. Let's close the door. चला दरवाजा बंद करूया. Let's cook dinner. चला रात्रीचे जेवण बनवूया. Let's ride a bicycle. चला सायकल चालवूया. Let's apologize to her. चला तिची माफी मागूया. Let's hope for the best. चला चांगल्याची आशा करूया. Let's join them. चला त्यांच्यात सामील होऊया. Let's climb the mountain. चला डोंगर चढूया. तर अशा प्रकारची वाक्य let plus us plus V one या सूत्रानुसार आपण अशा प्रकारची हजारो वाक्य बोलू शकतो आणि इंग्रजी बोलण्याचा सराव करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.